गडचिरोली जिल्ह्याच्या छत्तीसगड सीमेवर पोलीस नक्षल चकमक, घातपात घडवून आणण्याच्या उद्देशाने आलेल्या नक्षल्यांसोबत पोलीस जवानांची चकमक, घातपाताचा डाव पोलिसांनी उधळला, नक्षलचा केला मोठा शस्त्रसाठा जप्त. काल संध्याकाळी एक विश्वासार्ह माहिती मिळाली की काही सशस्त्र नक्षलवादी कॅडर कांकेर नारायणपूर गडचिरोली जाणाऱ्या त्रिकोणी रस्त्याच्या पॉईंटवरील वांगेतुरीपासून 7 किलोमीटर पूर्वेला हिद्दूर गावात विध्वंसक कारवाया करण्यासाठी आणि नव्यानं उघडलेल्या पोलीस स्टेशन वांगेतुरी आणि पो म के गर्देवाडा या आउटपोस्टची रेकी करण्याच्या उद्देशाने तळ ठोकून होते. त्यावरून गडचिरोली अप्पर पोलीस अधीक्षक अभियान यतीश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली 4 C60 पार्ट्यांचा समावेश असलेले एक पथक सदर भागात शोध मोहिमेवर पाठवण्यात आले. सदर पथक हिद्दूर गावापूर्वी 500 मीटरवर अंतरावर असतानाच त्यांच्यावर सुमारे 7 वाजण्याच्या सुमारास जोरदार गोळीबार करण्यात आला. त्याला गडचिरोली पोलीस दलाने प्रत्युत्तर दिल्यावर घनदाट जंगल आणि अंधाराचा फायदा घेत नक्षलवादी पळून गेले. परिसरात झडती घेतली असता पिट्टू स्फोटक साहित्य, वायरचे bundle, IED battery, detonators, claymore वाईन्सचे hook, solar panel आणि नक्षल साहित्य इत्यादी आढळून आल्याने ते जप्त करण्यात आले आहेत. त्या भागात सध्या नक्षलविरोधी अभियान राबवले जात आहे. ब्युरो रिपोर्ट, SBN Marathi Gadchiroli सोबत राहुल अंबादे.